मुक्यांचा मूकनायक झाला, बहुजनांचा वाली, त्या छत्रपती शाहू महाराज, छत्रपती शिवराय, छत्रपती संभाजी महाराज, महात्मा ज्योतिराव फुले आणि विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि या सर्वच महापुरुषांच्या विचारांना विनम्र अभिवादन करून, ज्यांनी मूकनायक एकशे पाच वर्षापूर्वी सुरू केलं, म्हणूनच म्हटलं मुक्यांचा मूकनायक म्हणजे बाबासाहेब आंबेडकर. आणि त्या मूकनायकाला मदत करणारे छत्रपती शाहूराजे, या दोघांनाही आणि या सर्वच महापुरुषांना विनम्र अभिवादन. त्यांच्या या मूकनायक वर्तमानपत्राचा जो वर्धापन दिन आहे तो वर्धापन दिन तीस जानेवारीला असतो. आणि आमचा चौथा स्तंभ पत्रकार संघ जो आहे, विकास कडलाव, दिलीप आणि अमोल आणि सर्व सहकारी हे दरवर्षी अनेक वर्षापासून या ठिकाणी साजरा करतायत आणि बाबासाहेबांच्या या पत्रकारितेला एक वंदन करतायत. उपेक्षितांची पत्रकारिता हे उपेक्षित राहते. एकशे पाच वर्षापूर्वी जिथं सर्व निरक्षरांची संख्या होती तिथं बाबासाहेब एक वर्तमानपत्र चालवतायत, सुरू करतायत. म्हणजे उजाड रानावर बाबासाहेबांनी ही पेरणी केलेली आहे, म्हणून तर आज आम्ही या ठिकाणी आहोत. बाबासाहेबांची ही नजर जी आहे ती लेखणीच्या माध्यमातून होती. म्हणून प्रतापसिंग दादा म्हणतायत, जागली अष्टप्रहर होती पुस्तकावर माझ्या भीमाची नजर, माझ्या भीमाची नजर. आज ती नजर आमच्यावर होती म्हणून आम्ही आज या ठिकाणी आहोत. आणि अनिरुद्धजी वनकर आहेत, यशवंतराव भोसले आहेत, मारुतीराव बापकर आहेत, आपले सर्व सहकारी आहेत, आबा ढवळे आहेत, आपले सर्व डंबाळेजी आणि सर्व मंचा समोरचे मान्यवर, ह्या महापुरुषांच्या विचारांचा जो पगडा आहे, या विचार जे आहेत, बाबासाहेबांनी तेव्हा पहिलं वर्तमानपत्र सुरू केलं मूकनायक, तेव्हा पहिलं कोणाला वंदन केलं? छत्रपती शिवरायांना केलं. आणि तुकोबा रायांच्या अभंगाची गाथा त्यांनी या ठिकाणी आपल्या या वर्तमानपत्रात हे केले. म्हणजे ही जी चळवळ आहे, हे तुकोबा राय ते चार्वाकापर्यंत आणि बुद्ध, फुले, शिव, शाहू, आंबेडकर ह्या चळवळीपर्यंत आहे. अशा या मूकनायकांचा विचार आजही गरज आहे. यशवंतरावांनी सांगितलंय की आज जो मूकनायक आहे त्याला कुठं वाचा फोडली जात नाही, परंतु बाबासाहेबांनी एक शंभर एकशे पाच वर्षापूर्वी ही वाचा फोडण्याचं काम केलं आणि पत्रकारितेत एक मानदंड निर्माण केला. तो मानदंड घेऊन आपण सुरुवात करायची आहे आणि आपण या सर्वांना सहकार्य करून ही जी विचारधारा आहे हे सामान्य माणसाला माणूस बनवणारी आहे. इंसान को इंसान बनाने वाली ही विचारधारा आहे बाबासाहेबांची आणि मूकनायकाची. मूकनायक असतील प्रबुद्ध भारत म्हणजे बहिष्कृत भारतपर्यंत आणि प्रबुद्ध भारतपर्यंतची ही जी मा माला आहे ती माला आपण विणावी आणि बाबासाहेबांच्या आणि या फुले शिव शाहू आंबेडकरांच्या विचारांची विचारधारा घेऊन आणि त्यांचे आचरण करून आपण पुढे जावं आणि त्यासाठी हे पत्रकार संघ काम करतो. त्यांच्या या कार्याला आणि ज्यांची पत्रकारितेच्या या ठिकाणी सन्मान केलं तो बाबासाहेबांच्या विचारांनी आणि फुले शिव शाहू आंबेडकरांच्या विचारांनी हे कार्य करतायत, त्यांच्याही कार्याला या ठिकाणी प्रणाम करतो, त्यांना सलाम करतो आणि तुमचं मनापासून अभिनंदन करून या कार्याला मी शुभारंभ या ठिकाणी मनापासून शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय भीम, जय महाराष्ट्र.
पुरस्कार जो आहे, मी हा पुरस्कार आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष राहुलजी डंबाळे तसंच आजच्या कार्यक्रमाचे उद्घाटक यशवंतभाऊ भोसले आणि आजच्या कार्यक्रमाचे मुख्य मार्गदर्शक अनिरुद्धजी वनकर यांच्या हस्ते हा पुरस्कार प्रदान केला जात आहे. पुन्हा एकदा आपण टाळ्यांच्या गजरात ह्या यांचा सर्वांना एक स्वागत करायचंय, कारण असे पत्रकार घडणं अवघड असतंय. सामाजिक कार्यकर्ते शंभर घडतील, पण पत्रकार घडण्यासाठी त्या शंभर कार्यकर्त्यांमधून एक पत्रकार जन्माला येतो आणि तो नंतर सर्व कार्यकर्त्यांचं ओझं आपलं पत्रकारितेच्या माध्यमातून सतत अंगावर घेत असतो आणि हे ओझं अंगावर पेलत असताना अनेक अडचणींना पत्रकारांना सामोरं जावं लागतं. तरीही अशा धाडसी वृत्ती पत्रकारांचा आपण या ठिकाणी सन्मान या चौथा स्तंभ संपादक पत्रकार व सोशल मीडिया संघाच्या वतीनं आपण या ठिकाणी करत आहोत. तसंच पुढील जो पुरस्कार आहे, खऱ्या अर्थानं पुणे जिल्ह्यामध्ये दैनिक सम्राट या नावानं दोनच नावं परिचित होती, ती म्हणजे नाना गायकवाड आणि दुसरं म्हणजे दत्ता मारुती सूर्यवंशी. दैनिक सम्राटची सुरुवात त्यांनी पुणे शहर प्रतिनिधी म्हणून सुरू केली. राहायला ते दापोडीत आहेत. गेली वीस वर्ष पत्रकारितेत काम करतात. आत्तापर्यंत त्यांना दोन हजार सात आठ पुणे महानगरपालिका पत्रकारिता पुरस्कार मिळाला आहे. दहा अकराला मिलिंद वाचनालय समाजभूषण पुरस्कार मिळाला आहे. बारा तेराला अण्णाभाऊ साठे पुरस्कार बिबवेवाडी या ठिकाणी मिळाला आहे. तसंच तेरा चौदा फ्रेंड्स मुख्य क्लब सामाजिक कार्यकर्ता पुरस्कार देखील त्यांना मिळाला आहे. चौदा पंधराला कैलासवासी नामदेव ढसाळ पत्रकारिता पुरस्कार देखील त्यांनी मिळवला आहे.
दोन हजार पंधराला धम्मक्रांती महोत्सव समिती धम्मबंधू पुरस्कार संबोधी फाउंडेशन यांच्या माध्यमातून त्यांनी मिळवला आहे. तसंच दोन हजार सोळा रोजी D C A T M society आदर्श पत्रकार पुरस्कार, दोन हजार सतराला क्रीडा क्रिकेट समालोचक क्रिकेट पुरस्कार हा देखील पुरस्कार त्यांनी मिळवला आहे. एकोणीसला मूकनायक, तसंच सतराला क्रीडा पत्रकार, तसंच एक जानेवारीला महार रेजिमेंटचा मुख्य पुरस्कार, दोन हजार पंचवीसला भीमा कोरेगाव विजयरण स्तंभाचा पुरस्कार त्यांनी मिळवला आहे. हा पुरस्कार मी सर्व मान्यवरांच्या हस्ते तसंच संघटनेचे संस्थापक दिलीप देहाडे यांच्या हस्ते हा दत्ता सूर्यवंशी यांना आपण समर्पण करतोय आणि त्यांनी हा पुरस्कार त्यांच्या सोबत स्वीकारला आहे. पुन्हा एकदा त्यांनी आपण त्यांच्या टाळ्यांच्या गजरात स्वागत करायचे. तसंच खऱ्या अर्थानं दोन हजार नऊ साली एक वेगळी अद्भुत घटना घडली ती आणि ह्या दैनिकाच्या माध्यमातून बाहेर पडत कुठेतरी आंबेडकरी समाजातील चळवळीच्या कार्यकर्त्यांनी लॉर्ड बुद्धा टीव्हीची स्थापना केली आणि ह्या लॉर्ड बुद्धा टीव्हीच्या माध्यमातून प्राध्यापक गजेंद्र गवई, शिक्षण M A B Ed M S W B J पत्रकारिता, दोनशे वीस पेक्षा जास्त पुरस्कार त्यांनी कवी, गायन, शाहीर, पत्रकार, सर्व कार्यकर्ते, संविधान प्रचारक तसंच संविधान प्रचारक, बत्तीसशे पेक्षा जास्त गावामध्ये महाराष्ट्रात संविधानाचा प्रचार प्रसार त्यांनी केला आहे. यशदा बार्टीमध्ये मास्टर ट्रेनर म्हणून ते काम करतात. आमिर खान यांच्या पाणी फाउंडेशनमध्ये प्रवीण प्रशिक्षक म्हणून ते काम करतात. तसंच महाराष्ट्र शासन अंगीकृत सी पी I C मध्ये मॅनेजर आहे म्हणून ते कार्यरत आहेत. चौदा वर्षापासून लॉर्ड बुद्धा टीव्हीमध्ये ते पत्रकार म्हणून, अँकर म्हणून अनेक शो लोकप्रिय आहेत. शासनाच्या अनेक योजना, प्रकल्प, कलापथक, पथनाट्य याद्वारे ते प्रचार प्रसार करतात. मी अशा उत्तुंग व्यक्तिमत्व आणि डॅशिंग पत्रकार प्राध्यापक गजेंद्र गवई यांना विनंती करतो की आपण हा पुरस्कार स्वीकारण्यासाठी मंचावरती यायचं आहे. आपण देखील टाळ्यांच्या गजरात त्यांना हा पुरस्कार समर्पित करत आहोत. हे सर्व मान्यवरांच्या हस्ते आपण हा त्यांना पुरस्कार समर्पित करत आहोत. तसंच मी पुढील पुरस्कार डॅशिंग लेडी सिंगम म्हणून ज्यांची आम्ही सतत चर्चा करत असतो, दिलीप देहाडे यांनी तीन वेळा त्यांचं नाव यूट्यूबला दाखवलं, म्हणले की ही महिला जी आहे ही खूप डॅशिंग आहे भाऊ, काय बघ कशा पद्धतीने. आम्ही त्यांच्या पत्रकारितेतले अनेक व्हिडिओ बघितले, शोध पत्रकारिता आणि अनेक विषय वेगवेगळ्या पद्धतीने मार्गी लावण्याची जी पद्धत आहे, निर्भीड निपक्षपाती पत्रकारिता करत दोन हजार बारा पासून प्रभात वृत्तपत्रापासून ज्यांनी सुरुवात केली, मुंबईत जय महाराष्ट्र चॅनलमध्ये अँकर म्हणून काम केलं, तसंच साम टीव्हीमध्ये आज ते रिपोर्टर म्हणून सात वर्ष काम, सध्या लोकमत डिजिटलमध्ये ते काम करतात आणि डिजिटलच्या माध्यमातून सध्याच त्यांची बातमी आळंदी येथील मोठ्या प्रमाणात गाजत आहे. आजही ती लोक बातमी पाहतात. अशा उत्तुंग व्यक्तिमत्व पत्रकार अश्विनी जाधव केदारी यांना मी आमंत्रित करतो की त्यांनी हा मूकनायक पत्रकार पुरस्कार स्वीकारायचा आहे. विशाल केदारी आलेत का? या ठिकाणी मी सर्वप्रथम आजचा जो मूकनायक पत्रकार पुरस्कार आहे हा आपण मूकनायक पत्रकार पुरस्कार या ठिकाणी जाहीर करून देत आहोत. तर हा पुरस्कार स्वीकारण्यासाठी मी प्रथम तुषारजी रंधवे, पत्रकार, दैनिक प्रभातचे उपसंपादक, वरिष्ठ पत्रकार आहेत. तुषार शिवाजी रंधवे यांचे हे सुपुत्र तुषार आळंदी देवाची, तालुका खेड, जिल्हा पुणे या ठिकाणी राहत आहे. एम ए हिस्ट्री तसंच B C J bachelor of communication and journalism आणि एम एस डब्ल्यू तसंच तुषार रंधवे यांनी त्यांचं शालेय शिक्षण आळंदीत श्री संत ज्ञानेश्वर विद्यालयातून पूर्ण केलं आहे. त्यानंतर शिवाजीनगर पुणे येथील मॉडर्न कला वाणिज्य विज्ञान महाविद्यालयात त्यांनी कला शाखेतून पदवी घेतली. तसंच बी सी जेची पदवी, पत्रकारिता पदवी रानडे इन्स्टिट्यूटमधून त्यांनी प्राप्त केली. तसंच भारतीय विद्यापीठमधून त्यांनी एम एस डब्ल्यू ही पदवी प्राप्त केली आहे. आणि त्यांनी आत्तापर्यंत जर आपण पाहिलं तर लोकमत, पुढारी व आत्ता सध्या त्यांचा प्रवास चालू आहे प्रभात या वृत्तपत्रामध्ये वार्ताहर म्हणून कामाची सुरुवात केली होती. गेल्या नऊ वर्षापासून दैनिक प्रभात यामध्ये वरिष्ठ वार्ताहर तथा वरिष्ठ उपसंपादक या पदावर तुषार कार्यरत आहे. मी या पत्रकारितेचा हा जो सन्मान, हा महत्त्वाचा सन्मान हा त्याला मी त्याच्या सहपत्नीक पुरस्कार स्वीकारण्यासाठी पुढे आमंत्रित करतो. आपण सर्वांनी त्याचा टाळ्याच्या गजरात एकदा स्वागत करायचंय.
आणि हा पुरंतर सध्या जोरात गाजत आहे असा साम टी व्ही. साम टी व्हीमध्ये आपण ज्यांची मूकनायक पत्रकार म्हणून निवड केली आहे असे सागर अंबादास आव्हाड, राहणार मजले चिंचोली, तालुका जिल्हा अहमदनगर. शिक्षण दहावीपर्यंत गावी पत्रकारिता शिक्षण केलं. त्यानंतर पत्रकारितेमध्ये रानडे इन्स्टिट्यूट पुणे या ठिकाणी त्यांनी पत्रकारितेचं शिक्षण पूर्ण केलंय. पाच वर्ष टी व्ही नाईनमध्ये पत्रकार म्हणून काम करत असताना आत्तापर्यंतचे पुरस्कार मनसेच्या वतीनं राज सन्मान पुरस्कार, सलाम पुणे पुरस्कार, टी व्ही नाईनचा बेस्ट रिपोर्टर पुरस्कार, छत्र भारती विद्यार्थी संघटना कार्यकर्ता ते शहराध्यक्ष, विद्यार्थी चळवळ नाशिक ते मुंबई लॉंग मार्च पायी कव्हरेज, भीमा कोरेगाव दंगल कव्हरेज, औरंगाबाद दंगल कव्हरेज, रेनपाडा मर्डर कव्हरेज, मराठा मोर्चा कव्हरेज, धनगर मोर्चा कव्हरेज, आषाढवारी कव्हरेज, नुकतेच प्रदर्शित झालेला मुळशी पॅटर्न चित्रपटमध्ये काम केलेलं आहे. तसेच अनेकांची भांडाफोड, जमीन घोटाळा असेल अशा अनेक बातम्या चांदरसारख्या आदिवासी गावाला महाराष्ट्रासमोर ज्यांनी आणलं असे सागर आव्हाड. तसंच पोतराज लोकांची व्यथा, टी ई टी घोटाळा, बोगस शिक्षक घोटाळा, बोगस पीक विमा घोटाळा, बनावट दोस्त नोंदणी करणाऱ्या पंचेचाळीस अधिकाऱ्यांना निलंबित करणारा असा हा सागर आव्हाड. तसेच जी चोवीस तास आणि आता साम टीव्हीमध्ये काम करत असलेला सागर आव्हाड यांनी मूकनायक पत्रकार पुरस्कार स्वीकारावा. आपण सर्वांनी त्याचं गजरात स्वागत करायचंय. सागर म्हणलं की भीमा कोरेगावमध्ये सतत दिसणारा चेहरा, गेल्या चौदा वर्षापासून सागर हा सतत आम्हाला भीमा कोरेगावमध्ये दिसत असतो आणि सतत कुठलीही गोष्ट असू द्या सर्वांपर्यंत पोहोचवण्याचं काम हा सागर करत असतो. असा ह्या मूकनायक पत्रकार पुरस्कार आपण ह्या मंचावरती दिलेला आहे. एक फोटो घ्या.
हो, नाही नाही,
चला
सांगतो मी नंतर. ते सम्राटला पाहिजे फोटो.
घ्या, चला. कुठे दिलीप भाऊ या.
या सर्व पत्रकारांसाठी पुन्हा एकदा टाळ्यांच्या गजरात स्वागत करायचे. असे पत्रकार घडणं सहजासहजी शक्य नसतं. बुद्धीला चालना देऊन आंबेडकरी विचारधारा संविधानाच्या माध्यमातून सतत पत्रकारिता करत असताना, धडपड करत असताना स्वतःचा जीव धोक्यात घालून पत्रकारिता करणं म्हणजे खूप जोखमीचं काम असतं आणि हे काम अंगावर घेऊन हे सतत पत्रकार काम करत असतात. आम्ही जरी सर्व सोबत असलो तरी आज आम्हाला असं वाटलं की क्रमप्राप्त होऊन आपण ह्या पत्रकारांचा सन्मान केला पाहिजे. त्यामुळे आणि कुठल्याच क्षेत्रात जे आहे ते लपलेलं नाही. त्यामुळं याचा त्रास पत्रकारिता करत असताना सर्वात जास्त जर कोणाला होत असेल तर सर्वात मागास असलेल्या पत्रकाराला होतो. मग तो फक्त एकट्या जातीचा नाही तर सर्व मागासवर्गीय पत्रकारांना होतो. कारण हे पुणे पेशवाईंचा बालेकिल्ला म्हटलं जातं आणि या पेशवाईमध्ये काम करत असताना सगळ्यात कोणाला जर आउट केलं जात असेल तर ते समा मराठा बांधवाला बाजूला केलं जातं, दुसरं ओबीसीला केलं जातं आणि तिसरं महार समाजातल्या बांधवांना केलं जातं आणि मग नंतर कोणी जर असेल त्यांच्या मनाप्रमाणे वागणारा मग त्याला.